कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात पुनम गेट येथे एक दिवसीय उपोषण आंदोलन. सोलापुरातील बँजो आणि बँड व्यावसायिकांची कामेही हॉल, केटरर्स, इव्हेंटवाले, कमिशन एजंट व दलाल यांच्याकडे जात आहेत. बँजो आणि बँड कलाकारांचे व्यवसाय बंद पडण्यास हे लोक कारणीभूत आहेत. कलाकारांना रोजगार न मिळाल्याने कर्जबाजारी होऊन व्यसनाधीन होत आहेत. सावकार, पतसंस्था, बँकेचे हप्ते भरायला जमत नाही, त्यामुळे आत्महत्या करण्याचा विचार कलाकार मंडळी करत आहेत. या मागणीची जिल्हाधिकारी यांनी दखल घ्यावी यासाठी दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी पुनम गेट येथे बुधवारी एक दिवसीय उपोषण आंदोलन करण्यात आले. या संदर्भात उपोषणास बसलेल्या हळदे बँडचे मालक पापा हळदे यांनी बुधवारी सायंकाळी चार वाजता पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आपलं नाव काय आणि आपले काय मागणी आणि आज कशा प्रकारचं आंदोलन करण्यात आलं?
मी पापा शंकरराव हळदे, हळदे ब्रास बँड कंपनीचे मालक. आज इथं कलाकार मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्यामार्फत आम्ही आज मौनी अमावस्यानिमित्त एक दिवसीय संप करत आहोत. आम्ही संप करण्याचा उद्देश आज सोलापूर शहरामध्ये कमीत कमी पन्नास ते साठ बँड दुकानं व्यावसायिक आहेत, बँजो आणि बँड. तर त्यांच्यावर आज घरी बसण्याची वेळ आलेली आहे. केवळ हे ब केटरिंग आणि इव्हेंटवाले हे व्यवसाय करू दे, आम्हाला त्यांच्याबद्दल काही हे हे नाही आहे, पण त्यांनी आमच्या बँडच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या पॅकेजमध्ये समावेश करून आमच्यावर प उपासमारीची वेळ आणलेली आहे. तर आमचं एकच उद्देश आहे की तुम्ही व्यवसाय करा, काही करा, पण त्याच्यामध्ये बँड आणि बँजो, सनई जे जे वाद्य आहेत ह्यांना त्याच्यामधून सामावून घेऊ नका आणि तुमचा तुमचा व्यवसाय करा. आज आम्ही शासनाचा एक रुपयाचं कुठली मदत न घेता आम्ही हा व्यवसाय करतो. आज प्रत्येक बँड दुकानामध्ये दहा कामगार आम्ही पोचतो. त्या दहा कामगाराच्या फॅमिलीचा, कुटुंबाचा आमच्यावर भरोसा आहे, काय त्याची जबाबदारी आम्ही घेतो आहे. आणि हे जर आमच्या व्यवसायावर जर तुटून पडले असतील तर आम्ही काय करणार? तर सरकारला आणि या शासनाला एकच विनंती आहे की या केटरिंग आणि इव्हेंटच्या ह्याच्यामधून पॅकेजमधून बँड, बँजो, सनई हे व्यावसायिक जे वाद्य आहेत हे ना वगळून तुम्ही तुमचा व्यवसाय करावा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.